चला चला निवडणूक आली, धनगर नेत्यांना वापरून फेकायची वेळ झाली, असं उत्सवाचं वातावरण सध्या महाराष्ट्रात दिसत आहे. महाराष्ट्रात साधारण दीड एक कोटी लोकसंख्या असलेला धनगर समाज हा प्रत्येक निवडणुकीत बऱ्याच मतदारसंघात निर्णायक भूमिका बजावत असतो. साधारण बावीस लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाची मोठी लोकसंख्या आहे. त्यातील तेरा मतदारसंघ तर असे आहेत की धनगर समाजाचं मतदान जिकडं झुकतं तिकडचाच उमेदवार निवडून येतो. भाजप, त्यानंतर एकनाथ शिंदेंचा शिवसेना गट आणि अजित पवारांचा अजित पवार गट, अशी तीन पक्षांची महायुती रिंग निवडणुकीच्या रिंगणात आहे. आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिघांची महाका महाविकास आघाडी, म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी अशी जोरदार लढत सध्याच्या लोकसभा निवडणुकीत आपल्याला दिसत आहे. त्यामुळं सत्ताधारी व विरोधक दोघांनाही एकेका मतांची गरज आहे. त्यामुळं साधारण करोडभर मतदार असलेल्या धनगर समाजाचं महत्त्व वाढलं आहे. म्हणजे जसं मराठा समाजाचं महत्त्व वाढलेलं आहे मनोज जरांगे पाटील यांच्यामुळं, तसंच धनगर समाजाचं सुद्धा महत्त्व धनगर आरक्षण लढाईमुळं वाढलेलं आहे. तर हे मतदान आपल्याकडं खेचून आणण्यासाठी सर्व पक्षाच्या नेत्यांनी कंबर कसली. त्यासाठी धनगर समाजातील नेत्यांना आपलंसं करणं, त्यांना लाल गाजरं दाखवणं असा प्रयोग सुरू आहे. भाजपनं धनगर समाजाचं अनेक प्रकारचं नुकसान केलेलं आहे. धनगर समाजाला पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं, पण त्यांनी ते दिलं नाही. पण दुसऱ्या बाजूला अण्णा डांगे, प्रकाश शेंडगे अशा नेत्यांना भाजपनं संपवून टाकलं आणि याच दोन्ही नेत्यांना नंतर राष्ट्रवादीनं सुद्धा संपवलं. आपण पापी आहोत, ज्यावेळी मत मागायला जाऊ त्यावेळी धनगर समाज आपल्या तोंडात शेण घालेल हे भाजपला माहिती आहे आणि राष्ट्रवादीला सुद्धा. म्हणून त्यांनी मग gopichand padalkar, म्हणजे कोणी तर भाजपनं, तर gopichand padalkar, ram shinde, vikas mahatme, गणेश हाके, रामराव वडकुते अशा अनेक धनगर नेत्यांना ठिकठिकाणी कार्यक्रम घ्यायला लावलेले आहेत ह्या निवडणुकीच्या काळामध्ये. gopichand padalkar यांची तर यात्रा जोरदार सुरू आहे. mahadev jankar हा धनगर समाजातील मोठा नेता, ते माढा मतदारसंघात निवडणूक लढवणार होते. शरद पवारांसोबत त्यांची बोलणीसुद्धा सुरू झाली होती, पण शरद पवारांचं ध्यान मोहिते पाटलांवर होतं. त्यामुळं जानकरांची उमेदवारी शरद पवारांनी लटकत ठेवली. खरं तर भाजपनं mahadev jankar यांना अगोदरच वापरून फेकून दिलेलं होतं, पण mahadev jankar शरद पवारांच्या जवळ गेले तर धनगर समाज आपल्यापासून दुरावेल हे महायुतीतल्या नेत्यांच्या ध्यानी आलं. माढा लोकसभा मतदारसंघ जाईलच, पण बारामतीमध्ये जानकरांचा फायदा शरद पवार यांना होईल आणि हे सगळं टाळण्यासाठी अजित पवारांनी खेळी केली.
परभणी हा मतदारसंघ mahadev jankar यांना देऊन टाकला. खरं तर mahadev jankar यांना माढा मतदारसंघ द्यायला हवा होता, पण सोपा मतदारसंघ सोडून जानकर यांना अवघड ठिकाणी पाठवण्यात आलंय. देवेंद्र फडणवीस यांनी mahadev jankar यांना गेल्या पाच वर्षात अक्षरशः अडगळीत टाकलं होतं. पण निवडणुकीतील महत्त्व लक्षात घेऊन अगदी नरेंद्र मोदींच्या तोंडून जानकर यांचं कौतुक वदवून घेण्याचं कौशल्य फडणवीस यांनी पार पाडलं. तुम्ही बघितलंच असेल त्या दिवशी नरेंद्र मोदी काय बोलले जानकरांना, तर mahadev jankar हे माझे छोटे भाऊ आहेत. आणि हे सगळं ऐकताना धनगर समाज सुद्धा हरकून गेलाय. अजित पवार सुद्धा त्यांच्या अनेक सभांमध्ये दोन आणि टी व्हीवरील मुलाखतींमध्ये mahadev jankar यांचं वारंवार नाव घेत असतात. त्यामुळे जानकर यांचे बारामतीमधील कार्यकर्ते साहजिकच सुनेत्राताई पवार यांचं काम करतील. देवेंद्र फडणवीस यांनी तर नरेंद्र मोदी व जानकर यांची एकमेकांशी थेट तुलनाच करून टाकली. फडणवीस यांनी जानकर यांना डोक्यावर घेतले, पण gopichand padalkar, ram shinde, vikas mahatme, रामराव वडकुते, गणेश हाके, नवनाथ पडळकर यांसारख्या नेत्यांना सतरंजा उचलायचं काम या निवडणुकीमध्ये दिल दिलेलं आहे. लोकसभा निवडणुका संपल्यानंतर या सगळ्याच नेत्यांचं महत्त्व संपेल. पुढच्या विधानसभा निवडणुकीत या सगळ्यांची पुन्हा आठवण काढली जाईल. यातील काही जण हमखास पराजय होईल अशा जागांवर त्यांना तिकिटा दिल्या जातील. धनगर समाजातील लोकांनाही माहीत आहे की जिथं उमेदवार पडतात अशाच जागा धनगर समाजातील नेत्यांना दिल्या जातात. धनगर समाजाला येडं बनवण्याचा हा प्रकार फक्त महायुतीनंच केलेला नाही, तिकडं महाविकास आघाडीने सुद्धा हाच प्रकार केला आहे. माढा लोकसभा मतदारसंघ सध्या फार चर्चेत आहे. या माढ्यामध्ये अगोदर mahadev jankar यांना तिकीट द्यायचं घाटत होतं. शरद पवारांनी त्यासाठी mahadev jankar यांना गोंजारलं होतं. पण मोहिते पाटील गट आपल्याकडे येण्याची चिन्ह दिसताच पवार यांनी जानकर यांना लटकत ठेवलं. हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, आता परत सांगतो. माढा मतदारसंघातून गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांचंही नाव चर्चेत होतं, पण देशमुख यांना वेळीच गप्प बसवायला लावलं. धनगर समाजातील इच्छुक उमेदवारांचे अशा प्रकारे काटे काढण्यात आले. मग माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांची उमेदवारी निश्चित झाली. मोहिते पाटील यांना निवडून आणण्यासाठी मात्र पुन्हा धनगर समाजाची आठवण झाली. शरद पवार, जयंत पाटील व खुद्द मोहिते पाटील घराण्यांना धनगर समाजाच्या नेत्यांच्या नागदोऱ्या काढायला सुरुवात केली. uttam jankar व नारायण आबा पाटील या दोन धनगर समाजाच्या नेत्यांना तर भाजपने स्वतःकडे खेचायचा खूप प्रयत्न केला, पण या दोघांनाही भाजपनं यापूर्वी फसवलं होतं.
दोघांशी चर्चा करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी विमान धाडलं होतं, पण नारायण आबा पाटील विमानात बसलेच नाहीत. उत्तम जानकर विमानात बसून फडणवीस यांना भेटून आले, पण तुम्ही माझं नुकसान केल्याचं तोंडावरच सांगून आले. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मदतीला आता सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख, माळशिरसचे उत्तम जानकर व करमाळ्याचे नारायण आबा पाटील हे तीन मातब्बर धनगर नेते आहेत. हे तिघेही आगामी विधानसभा निवडणुकीचे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. एकाच वेळी तिघे निवडून यावेत याचा आनंद मोहिते पाटील घराण्याला होईल का याविषयी शंकाच आहे. त्यामुळे यापैकी किमान दोघेजण तरी पडावेत यासाठी मोहिते पाटील गट निश्चितपणे प्रयत्न करेल. याविषयी आताच धनगर समाजाच्या मनात धाकधूक सुरू झाली. उत्तम जानकर यांच्याविषयी जयंत पाटील अगदी तोंड भरून बोलले, पण याच जयंत पाटील यांनी पंधरा वीस वर्षांपूर्वी उत्तम जानकर यांना फार त्रास दिला होता. त्यावेळी जयंत पाटील हे गृहमंत्री होते. जानकर व gopichand padalkar या धनगर समाजातील दोन नेत्यांना पोलिसांकडून जयंत पाटील यांनी त्रास दिला होता. काँग्रेसमध्ये रामहरी रुपनवर, सचिन नाईक, दादासाहेब काळे असे धनगर नेते आहेत, पण धनगरांना फक्त वापरायचं. रामहरी रुपनवर यांना एकदाच विधान परिषद दिली होती, पण तेच तुंतुणं पन्नास वर्षात वाजवत राहायचं. वीस वर्षांपूर्वी आनंदराव देवकाते हे राज्यात मंत्री होते, पण काँग्रेसने सुशीलकुमार शिंदे यांच्यासाठी त्यांचा बळी दिला. त्यानंतर धनगर समाजाला काँग्रेसने कधी मंत्री होऊच दिले नाही. शिवसेनेत तर धनगर समाजाचे नेतृत्व कधीच पुढे येऊ दिलेले नाही. उलट mahadev jankar यांचं डिपॉझिट जप्त करायची भाषा करून अन्य मतदारसंघातील धनगर समाजाची नाराजी ओढवून शिवसेनेनं घेतली. धनगर समाजात छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांची संख्या जवळपास सगळ्याच मतदारसंघात आहे. प्रत्येक उमेदवार व त्यांचा पक्ष धनगर समाजाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना तुफात साखरेत घोळायचा प्रयत्न करीत आहे. अशा छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना सोबत ठेवून प्रस्थापित नेते व त्यांचे पक्ष यश मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. एकदा निवडणुका संपल्या की नेहमीप्रमाणे धनगर नेत्यांना व त्यांच्या कार्यकर्त्यांना पुन्हा अडगळीत टाकून देता येईल असा सगळा मामला आहे. धनगर नेत्यांची मजबुरी आहे, पण धनगर मतदारांनी मात्र या माजलेल्या बलाढ्य नेत्यांना धडा शिकवायला हवा. उदाहरणार्थ माढा मतदारसंघातून स्वरूप जानकर हे पत्रकार निवडणूक लढवित आहेत. स्वरूप जानकर हे प्रचंड हुशार आहेत, समाजातील प्रश्नाबद्दल त्यांना जाण आहे. अशा व्यक्तीने राजकारणात येणं हे धनगर समाजासाठी मोठी आश्वासक बाब आहे.
सांगोला, करमाळा, माळशिरस, मानखटाव व फलटण येथील धनगर समाजानं स्वरूप जानकर यांना मतदान करायला हवं. जानकर यांना धनगर समाजानं किमान तीन ते चार लाख मतदान द्यायला हवं. इतकं मतदान स्वरूप जानकर यांना मिळालं तर येथून पुढं प्रत्येक राजकीय पक्ष धनगर समाजाला वापरून घेताना दहा वेळा विचार करेल. शिवाय स्वरूप जानकर यांच्यासारख्या नव्या राजकीय नेत्यालाही पुढं राजकारणात करिअर करण्यासाठी आत्मविश्वास मिळेल. माझा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर धनगर समाज थोडा तरी विचार करेल व संधी साधूंना धडा शिकवेल अशी आपण आशा करूयात. आमचा हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आमचा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.